नांदेड जिल्ह्यातल्या Mahur तालुक्यामध्ये शुक्रवार दिनांक बावीस जुलै दोन हजार तेवीस रोजी मध्यरात्रीनंतर ढगफुटी झाली होती. त्यामुळे पैनगंगा नदीसह अनेक नाल्यांना मोठा पूर आला होता. यामध्ये शेकडो शेतजमीन खरडून गेली तर हजारो एकर शेतजमिनीवरील पिके सुद्धा पाण्याखाली गेलेली आहेत. नदी व नाल्यांचे पाणी घरात शिरल्याने अनेक घरांची पडझड होऊन संसार उपयोगी वस्तूंची मोठी हानी झाली आहे. ही बाब लक्षात घेऊन भाजपा नेते डॉक्टर अशोक सूर्यवंशी यांनी दोन ऑगस्ट रोजी तहसीलदार किशोर यादव यांची भेट घेतली आणि नुकसानग्रस्तांना शासनाची तातडीने मदत मिळवून देण्यासाठी उचित उपाययोजना करण्याच्या त्यांना सूचना केल्या. यावेळी डॉक्टर सूर्यवंशी यांचे समवेत ज्योतिराम राठोड, सागर राठोड, पुरुषोत्तम लांडगे, अपिल बेलखोडे, तुकाराम फड, विजय आमले यांचेसह पदाधिकारी व कार्यकर्ते, नुकसानग्रस्त शेतकरी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Mahur व किनवट या दोन्ही तालुक्यातील नदी व नाल्याकाठच्या गावाची व शिवारातील पंच्याहत्तर टक्के भागाची आपण प्रत्यक्ष पाहणी करून अंदाज घेतला आहे. नुकसानग्रस्तांना शासनाची तातडीने मदत मिळावी म्हणून वस्तुस्थिती स्थानिक प्रशासनाला सांगितलेली आहे, तसेच शासनाला सुद्धा कळविलेली आहे. या कामामध्ये कुणाचीही कुचराई खपवून घेतली जाणार नाही असे यावेळी डॉक्टर अशोक सूर्यवंशी यांनी आपले वक्तव्य केलं.
मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो, यांच्याशी आपले अंतरंग संबंध आहे. आज आमचा Mahur तालुका अतिवृष्टीने एवढा बाधित झाला, यांना तुम्ही मदत स्वरूपात कशी मदत मिळवून द्याल?
आता आता मी आलेले आहे ना, मी पूर्ण गाव फिरलं, किनवट, Mahur, जिथे जिथे जे नदी आहे ते एरिया पूर्ण पाहणी माझ्या ऑलमोस्ट सेवन्टी फाय पर्सेंट झालेले आहे आणि खूप बिकट परिस्थिती आहे. आणि मी हे सगळं रिपोर्ट शासनाला पाठवत आहे आणि ते हिशोबानं जेवढं लवकरात लवकर होते त्यांना मदत होण्यासाठी मी सगळं प्रयत्न करतो आणि ते करतात. आणि मी तहसील मी इनिशिएटिव्ह पण घेतला. आता तहसीलदाराकडे आलं, त्यांना सांगितलं काय ग्राउंड लेवल आहे आणि ते पण बोललात की ते एक दहा दिवसात खूप काय काम करणार आहेत ते.
पूरग्रस्त भागातल्या लोकांची अशी ओरड आहे की अधिकारी कर्मचारी त्यांना हवा तसा प्रतिसाद द्यायले नाही.
हां, बरोबर आहे. आता कसं राहते, एक वेळेस पूर्ण एकसाथ एकसाथ झालेले आहे पूर्ण एरियामध्ये आणि अधिकारी सीमित आहेत. ते अधिकारी सीमित आहे म्हणजे ॲक्च्युली प्रत्येक एरियामध्ये एक अधिकारी आहेच. ते प कोण पटवारी राहते का कोण राहते? पटवारी राहते. आणखी कोण राहते? ग्रामसेवक राहते, ते आहेत. आता मी आम्ही बोललेले आहे, त्यांना वॉर्निंग पण दिलेले आहे, रिक्वेस्ट पण केलेले आहे आणि आता आजपासून ते काम करतायत. नाही केलं तर पुन्हा आम्ही करणार आहे, काय करायचं आहे.
ठीक.
अनवर खिच्चींसह संजय घोगरे, विदर्भ न्यूज, Mahur.